तर आता वळूया पुढच्या बातमीकडे. कर्तव्यदक्ष सनदी अधिकारी तुकाराम मुंढे यांची पुन्हा एकदा बदली झाली. बदली आणि मुंढे हे जणू आता समीकरणच बनलंय. बारा वर्षाच्या प्रशासकीय सेवेत त्यांची तेरा वेळेस बदली झाली. याचाच अर्थ कोणत्याही ठिकाणी त्यांना एक वर्ष पूर्ण करता आलं नाही. कितीही मोठा अधिकारी असला तरी सिस्टीमच्या विरोधात जाऊन काहीच करू शकत नाही. त्यामुळे मुंढे साहेब ही सिस्टीम समजून घ्या, कारण ही सिस्टीम समजून घेतली नाही तर बदल्यांवर बदल्या होत राहतात. पाहूया तुकाराम मुंढे यांच्या आतापर्यंत झालेल्या बदल्यांचा हा रिपोर्ट.
ऑल इंडिया चोवीसावी रँकिंग मिळवणारा अधिकारी, मात्र कर्तव्यदक्ष तुकाराम मुंढे सरकारला का नकोसे? मुंढेंना सरकारनं साईडलाईन केलं का? बारा वर्षांची प्रशासकीय सेवा, बारा वर्षांच्या सेवेत तेरा बदल्या, सरकारकडून का केली जाते वारंवार बदली? पहा टीव्ही नाईनची खास बातमी. बदल्या करूनही कर्तव्याचा गाथा बुडेना. कोण आहेत सरकारमधले मंबाजी? प्रशासकीय सेवेतला एक धडाकेबाज अधिकारी म्हणून तुकाराम मुंढेंकडे पाहिलं जातं. कडक, शिस्तप्रिय आणि धोरणी स्वभावामुळेच मुंढे आणि स्थानिक राजकीय नेते असा वाद रंगतो. शासन आणि प्रशासनाच्या या वादामधूनच मुंढेंच्या बदलीचा प्रवास सुरू होतो. मुंढे यांची त्यांच्या बारा वर्षाच्या प्रशासकीय सेवेतली ही तेरावी बदली. मुंढेंच्या बेधडक काम करण्याच्या शैलीमुळे ते जनतेमध्ये लोकप्रिय आहेत. त्यांनी जोमानं काम केलं आणि त्यांची बदली करण्यात आली असे तुकाराम मुंढेंच्या बाबतीत म्हटल्यास वावगं ठरणार नाही. सन दोन हजार पाचच्या बॅचचे I S असलेल्या मुंढेंनी सोलापूर जिल्ह्यामधून आपल्या प्रशासकीय कामाला सर्वात आधी सुरुवात केली. त्यानंतर मेळघाटात आदिवासी भागात प्रकल्प अधिकारी म्हणून त्यांची बदली झाली. मग नांदेडचे उपजिल्हाधिकारी म्हणून ते नियुक्त झाले. दोन हजार आठ मध्ये नागपूर जिल्हा परिषदेवर सीईओ म्हणून त्यांनी कार्यभार स्वीकारला. नागपूरवरून दोन हजार नऊ मध्ये थेट नाशिकला अतिरिक्त आदिवासी आयुक्त पदावर त्यांची बदली करण्यात आली. त्यानंतर मुंबईमध्ये केव्हीआयसीच्या सीईओ पदाचा पदभार त्यांनी घेतला. मुंबईनंतर जालन्यामध्ये मुंढे जिल्हाधिकारी म्हणून रुजू झाले. दोन हजार अकरा बारा मध्ये त्यांची सोलापूरच्या जिल्हाधिकारीपदी बदली झाली. दोन हजार बारा मध्ये मुंबईच्या विक्री आणि कर विभागाच्या सह आयुक्तपदी त्यांनी पदभार स्वीकारला. तर दोन हजार सोळा मध्ये तुकाराम मुंढे नवी मुंबई महापालिकेमध्ये आयुक्त झाले.
नवी मुंबईतून बदली केल्यानंतर एकोणतीस मार्च दोन हजार सतराला त्यांना पुणे पीएमपीएमएलच्या अध्यक्षपदाची सूत्र त्यांनी स्वीकारली. तिथून त्यांनी थेट नाशिकचे आयुक्त म्हणून त्यांची बदली झाली. नाशिकहून सुद्धा त्यांची बदली थेट नियोजन खात्यामध्ये करण्यात आली. पण आता नियोजन खात्यामधून त्यांची बदली एड्स नियंत्रण सोसायटीमध्ये करण्यात आली आहे. तुकाराम मुंढे यांची एड्स नियंत्रण मंडळामध्ये प्रकल्प संचालकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. आता इथे तुकाराम मुंढे किती दिवस राहतील हे कुणीही छाती ठोकपणे सांगू शकत नाही.
तुकाराम मुंढे ज्या शहरात जातात तिथल्या नागरिकांची मनं जिंकतात, पण राजकारण्यांशी त्यांचे खटके उडतात. परिणामी बदलीवर बदली होते. बारा वर्षात झालेल्या या तेरा बदल्या तुकाराम मुंढेंच्या कामाची पावती देण्यासाठी पुरेशा आहेत.
सोलापूरपासून बदलीचा सुरू झालेला तुकाराम मुंढेंचा प्रवास त्यांना राज्यातल्या वेगवेगळ्या भागामध्ये घेऊन गेला. त्यांनी जिथे जिथे सेवा केली तिथे त्यांना जनतेचं प्रेम मिळालं, पण राजकारण्यांसोबत त्यांचं जमलं नाही. सरकारनेही जनतेतल्या प्रिय अधिकाऱ्याऐवजी राजकीय नेत्यांचंच म्हणणं ऐकलं. त्यामुळे तुकाराम मुंढेंचा हा बदल्यांचा प्रवास पुढील काळामध्ये सुद्धा थांबण्याची शक्यता कमीच वाटते. Bureau report, T V nine Marathi.
देशातल्या उत्कृष्ट अधिकाऱ्यांमध्ये ज्यांचा क्रमांक सर्वात वरचा आहे असे तुकाराम मुंढे हे सामान्य नागरिकांना हवे हवेसे वाटतात, तर नेत्यांना ते तितकेच नकोसे वाटतात. मेळघाट सारख्या आदिवासी भागात ते थेट मंत्रालय अशी सेवा ते बजावतात. असं असताना सामान्य माणसासाठी प्रशासन तत्पर करणाऱ्या मुंढे यांना नेते विरोध का करतात? पाहूया ही इनसाइड स्टोरी.
Tukaram मुंढेंची नेत्यांना धास्ती, कर्तव्यनिष्ठ अधिकाऱ्यांचा नेत्यांवर वचक, मुंढे आपल्यापेक्षा सरस ठरण्याची नेत्यांना भीती, नेत्यांच्या सुरात सूर न मिसळणारा अधिकारी, सूर मिसळत नाही म्हणून सूर जुळेना. जनतेमध्ये मिसळणाऱ्या तुकाराम मुंढे या सनदी अधिकाऱ्याचा मुक्काम कोणत्याही शहरामध्ये एका वर्षापेक्षा कमी काळाचा असतो. बदली झाल्यामुळे ते खचत नाहीत. काम करणं हेच माझं काम आहे अशी त्यांची सरळ आणि स्पष्ट भूमिका आहे.
आपण जर तरवरती बोलण्यात काही अर्थ नसतो. जे प्रोजेक्ट आहेत ते पूर्ण पूर्ण झाले तर निश्चित त्याचा फायदा होईल. काही गोष्टी निश्चित करायच्या राहून गेल्या, ज्याच्यामध्ये बस सर्व्हिस आपल्याला चालू करायची होती, जे आपण डॉकेट जी बीवरती ठेवलं होतं कंपनी फॉर्मेशनचं, त्याचं रेझोल्युशन आपल्याला अजून भेटलेलं नाही आहे. तो एक जर प्रोजेक्ट संपला झाला, कंप्लीट झाला तर निश्चितच नाशिकच्या दळणवळणाच्या दृष्टिकोनातून, नागरिकांच्या दृष्टिकोनातून, आर्थिक जडणघडणीच्या दृष्टिकोनातून त्याचा फायदा होईल. मला वाटतं पुढच्या काळात जर तो प्रोजेक्ट झाला तर निश्चितच नाशिककरांना त्याचा फायदा चांगला होईल.
राजकीय नेत्यांचं सहसा कधी एकमत होत नाही. विरोधक तर नेहमीच सत्ताधाऱ्यांच्या कोणत्याही निर्णयावर टीका करत असतात.
पण तुकाराम मुंढेंच्या बाबतीत मात्र जरा वेगळंच चित्र पाहायला मिळतं. अधिकाऱ्यांनी लोकप्रतिनिधींचा मान राखला पाहिजे असं मत काँग्रेसचे विधान परिषद सदस्य शरद रणपिसे यांनी व्यक्त केलं. इतकंच नव्हे तर त्यांनी तुकाराम मुंढेंना बदलीच्या मुद्द्यावरून आत्मपरीक्षण करण्याचाही सल्ला देऊन टाकला. सुधीर मुनगंटीवार यांच्यामुळे तुकाराम मुंढेंची बदली झाली असं मानत नसल्याचं वक्तव्य चक्क काँग्रेसचा नेता करतो. म्हणजेच सर्वच राजकीय पक्षांना मुंढेंची धास्ती आहे हे लक्षात येतं.
की लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय अधिकारी ही एका रथाची दोन चाकं असतात आणि ही चाकं बरोबर चालली पाहिजेत, तरच मग जनकल्याणाच्या काही योजना आपल्याला राबवता येतात. ते जिथं जातात तिथं त्यांनी स्वतःचं सुद्धा आत्मपरीक्षण करावं आणि तिथल्या लोकप्रतिनिधींचं सुद्धा लोकप्रतिनिधींनी स्वतः सुद्धा स्वतःचं आत्मपरिच आत्मचिंतन करावं आणि हा प्रशासनाचा रथ पुढे नेण्यासाठी एकमेकाला सहाय्य करू, अवघेची धरू सुपंथ या नात्यानं काम व्हावं असं मला वाटतं. नाही नाही सुधीर मुनगंटीवार त्या पद्धतीचे अधिकार त्या पद्धतीचे लोकप्रतिनिधी नाहीत. ते कोणताही अधिकारी असू द्या, प्रशासन ते त्या अधिकाऱ्याकडून उत्तम प्रकारे राबवून घेऊ शकतात. त्यामुळं सुधीर मुनगंटीवारांच्यावर असा आरोप करणं मला योग्य वाटत नाही.
विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी गुरुवारी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरच तोफ डागली. मुंबईत विकास आराखड्याच्या बदल्यात एक लाख कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप विखे पाटलांनी यावेळी केला. नगर विकास खातं हे मुख्यमंत्र्यांकडे आहे, असं असतानाही हा आराखडा बिल्डर धार्जिणा असल्याचा आरोप विखे पाटलांनी केला. या आरोपाच्या अनुषंगानं विखे पाटलांनी सरकारला टोला लगावणारा सल्ला दिला. मुंबई पालिकेत पारदर्शक कारभार करायचा असेल तर तुकाराम मुंढेंना तीन वर्षासाठी बीएमसीत पाठवण्याचा सल्ला विखे पाटलांनी दिला.
मुंबई महानगरपालिका ही भ्रष्टाचाराचं कुरण झालेलं आहे आणि मग तुकाराम मुंढेसारख्या कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याला आता मुंबई महापालिकेचा आयुक्त करण्याची आवश्यकता त्यांना केलं पाहिजे. सरकार जर पारदर्शक कारभाराबद्दल जर एवढं गावगाव करत असेल तर आणि भूमिका प्रामाणिक आहे सरकारची, तर मुख्यमंत्र्यांनी तात्काळ तुकाराम मुंढेंना मुंबई महानगरपालिकेचा आयुक्त करावं आणि किमान त्यांना तीन वर्षाचा कालावधी द्यावा.
तुकाराम मुंढे यांच्या कामाचा झपाटा हा सामान्यांना सुखावणार आहे. जे सरकारी विभाग सामान्य नागरिकाला जुमानत नाहीत त्या सरकारी ऑफिसमध्ये मुंढे कार्यभार स्वीकारतात आणि तेव्हा आमूलाग्र बदल होतो. नागरिकांची नियमातली कामं झटपट करण्यावर त्यांचा भर असतो. नेत्यांची नियमबाह्य कामं केली जात नाहीत. हे असं चित्र सहसा कोणत्याही शहरात दिसत नाही. कामात असा बदल करणाऱ्या अधिकाऱ्याची वारंवार बदली करण्यावर नाराजी व्यक्त होते.
जे प्रामाणिकपणे आणि धडाडीने लोकहितासाठी काम करतात, तर अशा अधिकाऱ्यांची अवहेलना शासन करत असते. मला वाटते शासनाची ही जी कार्यपद्धती आहे अधिकाऱ्याला मला वाटते त्रासच देण्याची आहे, कारण ही बदली म्हणजे ती त्रासाची गोष्ट असते.
मंत्रालयातील नियोजन विभागातून गुरुवारी बदली करण्यात आली असून मुंबईतील महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण सोसायटी या संस्थेवर प्रकल्प संचालक या पदावर नियुक्ती करण्यात आली. नाशिक महापालिकेच्या आयुक्त पदावरून तुकाराम मुंढे यांची बावीस नोव्हेंबर दोन हजार अठराला मुंबईत बदली झाली होती. मंत्रालयामध्ये अर्थ विभागात त्यांना आणण्यात आल्यामुळे अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार नाराज होते. मुंढेंचा हस्तक्षेप वाढू नये यासाठी त्यांना रुजूच करून घेतलं नाही. महिनाभर तुकाराम मुंढे रुजू झाले नाहीत. अखेर त्यांची एड्स नियंत्रण सोसायटीमध्ये बदली झाली. आता मुंढेंना केंद्रात म्हणजे दिल्लीच्या सेवेमध्ये पाठवण्याच्या हालचाली सुरू असल्याची चर्चा आहे.
या बदलीवर आम्ही तुकाराम मुंढेंची प्रतिक्रिया जाणून घेतली नाही. एक अधिकारी म्हणून त्यांचं उत्तर आपल्याला माहिती आहे. तुकाराम मुंढेंसाठी आपण जनतेचा पाठिंबा पाहिला, तुकाराम मुंढेंसाठी जनता रस्त्यावर उतरलेला आपण पाहिलं. पण आता ही वेळ आहे तुमच्या राजकारण्यांना प्रश्न विचारण्याची. प्रश्न हा की तुमचा आदर महत्त्वाचा आहे की व्यवस्था सुधारणं. मुंबईहून सुनील काळे, औरंगाबादहून अमित फुटाणेसह मी Vishal Bade, T V nine Marathi, Mumbai.
Tukaram Mundhe यांच्यासारखे अनेक कर्तव्यनिष्ठ आणि स्वच्छ प्रतिमेचे अधिकारी प्रशासनात आहेत. अर्थात सगळे अधिकारी मुंढे यांच्यासारखी हिंमत दाखवत नाही, पण अधिकाऱ्यांवर दबाव असतो. हा दबाव कोणाचा असतो, त्यात कोणाचा हित आणि फायदे असतात हे कोणीही उघडपणे कबूल करणार नाही. पण टीव्ही नाईनच्या महाराष्ट्र महामंथनमध्ये अधिकाऱ्यांनी काय स्थिती असते हे मात्र सांगितलेलं आहे.
सनदी अधिकारी आणि पोलिसांचा दररोज सामान्य नागरिकांसोबत संबंध येत असतो. तसंच सनदी अधिकारी आणि पोलिसांचं नातं राजकीय नेत्यांसोबतही असतं. अनेकदा राजकीय नेत्यांचा दबाव हा सनदी अधिकाऱ्यावर दिसतो. नियमबाह्य कामं करून घेण्यासाठी हा दबाव टाकला जातो. तुकाराम मुंढेंसारखे फारच थोडे अधिकारी हा दबाव झुगारून लावतात, पण सर्वच अधिकाऱ्यांना हे शक्य होतंच असं नाहीये. सनदी अधिकाऱ्यांप्रमाणेच दुसरं किचकट काम असतं पोलिसांचं. पोलिसांवर सत्ताधारी पक्ष आणि विरोधक सुद्धा दबाव आणण्याचा प्रयत्न करतात. राजकीय पक्षांना त्यांचे कार्यकर्ते जपायचे असतात, त्यासाठी राजकीय नेते पक्षाच्या कार्यकर्त्यांची कामं करण्यासाठी पोलिसांवर दबाव आणतात. हे कोणी मान्य करणार नाही, पण हेच उघड गुपित आहे. टीव्ही नाईनच्या महाराष्ट्र मंथन कार्यक्रमात खुद्द राज्याचे कायदा सुव्यवस्था महासंचालक मिलिंद भारंबे यांनी हा दबाव असतो हे मान्य केलं होतं.
ह्या गोष्टी अगदीच फोनच येत नाही असं म्हणणं चुकीचं आहे. फोन निश्चितच येतात, कारण वेगवेगळ्या लोकांच्या वेगवेगळ्या आकांक्षा असतात, अपेक्षा वेगवेगळ्या असतात आणि त्या मांडत मांडत असताना पॉलिटिकल रिप्रेझेंटेटिव्ह थोड्या वेगवेगळ्या पद्धतीने मांडतात, पण मला असं महाराष्ट्रामध्ये सर्वत्र काम करताना असा अनुभव आलेला आहे की आपण जर अप्रोप्रिएटली त्या व्यक्तीला जर ह्या गोष्टी व्यवस्थित सांगितल्यात तर माझ्या मते नव्वद नऊ पंच्याण्णव टक्के तरी केसेसमध्ये कोणीही अवास्तव मागणी करत नाही.
यामध्ये खरं म्हणजे की आपण बदली होईल या दृष्टीने कुठे कॉम्प्रोमाइज करणं हे चुकीचं आहे. त्यामुळे त्याप्रमाणे बदली झाली तर नाराज होणे चुकीचं नाही आहे.
भारतासारख्या मोठ्या देशात सामान्य प्रशासन आणि पोलीस हे महत्वाचे आहेत, कारण सरकारच्या योजना राबवण्याचं काम प्रशासनावर असतं. प्रशासनावर जर दबाव नसेल, राजकीय नेते भ्रष्ट कामासाठी अधिकाऱ्यांना वेठीस धरत नसतील तर निश्चितच भ्रष्टाचार कमी होऊ शकतो. ही स्थिती कमी अधिक फरकानं पोलीस विभागाविषयी पाहायला मिळते, कारण पोलीस विभागावर सुद्धा मोठा दबाव असतो. पण हे चित्र बदलायचं असेल तर तुकाराम मुंढे यांच्यासारखे अधिकारी प्रशासनात असणं गरजेचं आहे. असे अधिकारी असतील तरच पारदर्शक कारभार व्हायला मदत होऊ शकेल. Bureau report, T V nine Marathi.